शहरातील गजबजलेल्या रुईकर कॉलनीतील शिंदे रेसिडेन्सी येथील बीएसएनएलमधील निवृत्त अधिकारी नामदेव दगडू खाडे यांच्या मालकीचा साई समर्थ बंगला फोडून सराईत चोरट्यांनी बेडरूममधील कपाटात ठेवलेले 30 तोळे सोन्याचे दागिने आणि 20 हजारांची रोकड लंपास केली. शनिवारी भरदिवसा दुपारी 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. घरमालकाची चाहूल लागताच चोरट्यांनी बंगल्याचा मुख्य दरवाजा आतील बाजूने बंद करून टेरेसवरून पोबारा केला. रुईकर कॉलनीत भरदिवसा घडलेल्या चोरीच्या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांच्या शोधासाठी शहरात सर्वत्र नाकाबंदी करण्यात आली आहे. संशयास्पद तरुणांची तपासणी करण्यात येत होती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. ठसे तज्ज्ञांसह श्वानपथकही पाचारण करण्यात आले आहे. चोरटे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले असून कोल्हापूरसह सांगली, सातारा व सोलापूर तसेच बेळगाव येथील पोलीस यंत्रणांशी संपर्क साधण्यात आला आहे. महामार्गावर रात्री उशिरापर्यंत गस्ती पथके कार्यरत होती. सराईत टोळीने पाळत ठेवून धाडसी चोरी केली आहे. चोरट्यांचा लवकरच सुगावा लागेल, असा विश्वास स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक रवींद्र कळमकर, शाहूपुरीचे निरीक्षक संतोष डोके यांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.